मी प्रथम सांगतो, मी BR Bidwai, Maharashtra ग्रामीण बँकेचा 10 वर्ष झालं रिटायरी आहे, पण आम्हाला पेन्शन नव्हतं. पेन्शनची केस आमची सुप्रीम कोर्टामध्ये 12 वर्षापासून चालू होती. त्या सुप्रीम कोर्टामध्ये श्री राजा रेड्डी, श्री रवींद्र त्रिपाठी यांनी केस टाकली आणि दिल्लीच्या ॲडव्होकेट शर्मिला उपाध्याय यांनी ही केस लढली आणि सुप्रीम कोर्टानं असा निर्णय दिला की सर्वांना पेन्शन लागू करा, 1993पासून लागू करा. हा निर्णय फार महत्त्वाचा होता. पेन्शन लागू झाल्यामुळे सर्वांचं जीवन सुखमय झालं आणि पेन्शन म्हणजे कसं, आम्हाला दुसरा सोर्स नव्हता काहीच रिटायर झाल्यानंतर, आणि पेन्शन मिळाल्यावर सर्वांना त्याचा आनंद मिळाला आणि सगळ्यांचं जीवन सफल झालं ह्याच्यामुळं. कारण काय, दुसरा इन्कम नसल्यामुळं माणूस परेशान होतो, आजारी होतो. रिटायर झाल्यानंतर बरेचसे आजार होतात. ह्याचा फायदा आम्हाला रिटायरीला झाला. ही केस सुप्रीम कोर्टामध्ये रवींद्र त्रिपाठी आणि राजा रेड्डी सरांनी जी लढवली आणि त्याला यश मिळवून दिलं, त्याच्याबद्दल आम्ही आज हा सत्कार करतो. भारतातील सर्व ग्रामीण बँकांच्या कर्मचाऱ्यांना नॅशनलाइज बँकेसारखं पेन्शन आम्हाला चालू झालेलं आहे आणि कोर्टानं असा निर्णय दिला, गव्हर्मेंटला असं इम्प्लिमेंट करावं लागलं कोर्टाच्या निर्णयामुळं आणि 6700 कोटीचे फंड्स त्यांनी आम्हाला रिलीज केले आणि ते सर्वांना वाटप झालेले आहेत. याच्या व्यतिरिक्त जे कर्मचारी डिसमिस झाले होते, ज्यांना काढून टाकलं होतं, पण त्यांना पेन्शन नव्हतं किंवा कोणतंच काही नव्हतं, त्यांना अपेक्षा नव्हती की आपल्याला जीवनामध्ये पेन्शन मिळेल किंवा काही मिळेल, तर त्या सर्वांना पेन्शन मिळालं, सर्वांना एरियर्स मिळाले. हा फार मोठा विजय आहे. 6700 कोटीची रक्कम गव्हर्मेंटनं देणं हे फार मोठी गोष्ट आहे आणि हे सर्व ग्रामीण बँकेच्या भारतातील सर्व कर्मचाऱ्यांना लागू झालेलं आहे. त्याच्यामुळं हा आनंदोत्सव आम्ही साजरा केला आहे, याचा आम्हाला खूप आनंद आहे.
आज पेन्शनमध्ये त्यामुळे वाढ देखील झालेली आहे आमच्या पेन्शनमध्ये, कॉम्प्युटर एका इन्क्रिमेंटमुळं. असा हा लाभ या RIBWS Hyderabad आणि महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या जोडगोळीनं मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे ते आम्हाला मिळाले. यांनी सर्व
फैमिली पेंशनर्स को भी बताओ, फैमिली पेंशनर्स.
हाँ, तो दूसरी बात, जो फॅमिली पेन्शन जे महिला असतात, विधवा महिला, मयताच्या पत्नी, त्यांना देखील आपण यामध्ये लाभ मिळवून दिलेला आहे. त्याचे पती वारले असताना त्यांना ते लाभ मिळवून दिलेला आहे. 30% पेन्शन त्यांना मिळते. महिलांना किमान 30,000च्या वरून किंवा जवळपास तेवढी रक्कम मिळते आणि शिपायाच्या पत्नीला देखील मिळतं. सर्व कर्मचाऱ्याच्या जे मयत झाले तेवढ्याच्या पूर्ण फॅमिली पेन्शन्सला मिळते. हे एक लाभ याच्यातला नवीन आहे. आणि काही कर्मचारी बँकेनं काढून टाकले, त्याही लोकांना पण या निकालामुळं लाभ मिळालेला आहे आणि त्यांना पेन्शन मिळालेलं आहे. हा अतिशय ऐतिहासिक मोठा विजय या संघटनेनं आणि RRWSनं मिळवून दिलेला आहे. ही बँकिंग इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने नोंद घेण्यासारखा हा इतिहासातली नोंद आहे असं आम्हाला वाटतं. महाराष्ट्र ग्रामीण बँक माजी कर्मचारी संघटनेच्या नांदेड युनिटमार्फत जी पेन्शन योजना सुरू झाली ती हैदराबादच्या RRBWS या युनिटनं परिश्रम घेऊन सुप्रीम कोर्टात जी केस लढली त्या केसचा विजय ॲडव्होकेट शर्मिला उपाध्याय यांच्यामार्फत झालेला आहे. आणि त्याचे लढवय्ये एक शिलेदार राजा रेड्डी RRWSचे अध्यक्ष हे स्वतः आणि रवींद्रनाथ त्रिपाठी हे दोघंजणं त्यात पिटिशनर होते. त्याचा निकाल गेल्या 12 ऑगस्टला लागला आणि पेन्शन एरियरसहित 1993पासूनचं कॉम्प्युटर इन्क्रिमेंटसहित आम्हाला मिळालं आणि त्याचे लाभ सर्व कर्मचाऱ्याच्या खाती 31 मार्चला सर्व लोकांना मिळालेले आहेत. भारतामध्ये सर्व ग्रामीण बँकामध्ये 70,000 कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळाला. मोठ्यात मोठा लाभ एका कर्मचाऱ्याला मिळालेला आपल्या बँकेतला, महाराष्ट्र ग्रामीण बँकेतला 61 लाखाचा आहे. यावरून 10-20 लाख, 15 लाख असे भरपूर कर्मचारी आहेत आणि त्यांना पूर्ण लाभ पेन्शनचा मिळाला. याचबरोबर कॉम्प्युटर इन्क्रिमेंट आमचं वर्षानुवर्ष थकलेलं राहिलेलं होतं, ते देखील थकबाकी रकमेसहित आम्हाला आज पावेतून मिळालं आणि पेन्शन.